सातारा जिल्ह्यात गणपती उत्सव व आगामी सार्वजनिक विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अंमली पदार्थाविरुद्ध मोहीम राबवली जात असून अंमली पदार्थाविरोधात तीव्र कारवाई करण्याच्या सूचना वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील कराड शहर पोलीस ठाणे यांना देऊन जास्तीत जास्त कारवाई करण्याबाबत आदेश देण्यात आले होते. त्यानुसार कराड शहर वारुंजी गावच्या हद्दीत कराड पाटण रोड परिसरात अंमली पदार्थ विरोधी कारवाईच्या अनुषंगाने विशेष मोहीम राबवून 10.5 किलो गांजा व एक मोटारसायकल असा एकूण 3,52,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कराड शहरालगत असलेल्या वारुंजी गावच्या हद्दीत कराड पाटण रोडवर काही लोक हे गांजा विक्रीसाठी येणार असल्याची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील यांना मिळाली. त्यांनी सविस्तर माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांना कळविली असता त्यांनी त्या ठिकाणी जाऊन तात्काळ छापा कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील, डीबी पथक गणेश कड व डीबी पथकाने सापळा रचून आरोपींना गाडीवरून जात असताना पाठलाग करून जागीच ताब्यात घेतले.